Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
पत्रकार नितीन दबडे व कवी विठ्ठल जावळे बारामती येथे पुरस्काराने सन्मानित. इचलकरंजी येथील वार्ताहर नितीन दबडे यांना गुणवंत पत्रकार तर विठ्ठल जावळे यांना कविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. नवक्रांती सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य प्रतिष्ठानचे Kamal Nayan Bajaj Institute of Engineering and Technology Baramati व मानव सुरक्षा सेवा ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने पुरस्कार वितरण सोहळा विद्या प्रतिष्ठानचे Kamal Nayan Bajaj Institute of Engineering and Technology Baramati येथील कॉन्फरन्स हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे माननीय रविकुमार घोगरे, आगार व्यवस्थापक, राज्य परिवहन बारामती, माननीय प्राध्यापक डॉक्टर सुधीर मानसिंग आटोळे, संस्थापक अध्यक्ष ज्ञानसागर गुरुकुल, माननीय सौ शर्मिलाताई देवीदास नलावडे, संस्थापक अध्यक्ष हिरकणी महिला विकास संस्था वृद्धाश्रम सेवा, माननीय विनायक जगन्नाथ गुळवे साहेब, सामाजिक कार्यकर्ते, माननीय रमाकांत गायकवाड, माजी विभाग नियंत्रण राज्य परिवहन पुणे, माननीय धनंजय जामदार साहेब, अध्यक्ष Baramati industries industrial manufacturing association अशा अनेक मान्यवरांच्या शुभहस्ते गौरवण्यात आलं. महाराष्ट्र परिवहन महामंडळ बारामती येथील वाहक चक्रपाणी चाचर यांनी या पुरस्काराचे संयोजक होते. पत्रकार नितीन दबडे व ज्येष्ठ कवी विठ्ठल जावळे यांनी समाजहितासाठी केलेलं कार्य पाहून त्यांना पुरस्कारासाठी निवड केली. यामुळे पत्रकार नितीन दबडे व विठ्ठल जावळे यांचे जनसामान्यांचा प्रहार न्यूज परिवार व लोकहिरा न्यूज परिवाराच्या वतीनं अभिनंदन करून आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.